29 मार्चपासून 50 दिवसांचा पिशाच योग, अनपेक्षित घटना वाढणार. कुंभ राशी ध्येय गाठण्याचा मार्ग जाणून घ्या. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. पिशाच योग तयार होणार आहे. राहू आणि शनी दोघेही गुरुच्या राशीमध्ये 50 दिवस एकत्र राहतील. हा एक अद्भुत योग आहे. आपण यशाच्या मार्गावर कसे पोहोचू शकतो? पिशाच योग म्हणजे काय? पिशाच योग हा अत्यंत दुर्मिळ आणि रहस्यमय ज्योतिषीय योग आहे, जो विशेषतः राहू आणि शनी यांच्या एका राशीत संयोगामुळे तयार होतो. हा योग निर्माण होतो तेव्हा तो आयुष्यात मोठे बदल घडवतो, विशेषतः धन, व्यवसाय, मानसिक स्थिती, गुप्त ज्ञान, कर्म आणि आध्यात्मिक उन्नतीवर याचा खोल परिणाम होतो. पिशाच योगाचा कालावधी. प्रारंभ 29 मार्च 2025, शेवट 17 मे 2025. एकूण कालावधी 50 दिवस. योगाची रचना. राहू आणि शनी मीन राशीत धनभावात एकत्र येणार आहेत. गुरु मेष राशीत धनभावाचा स्वामी असल्याने परिणाम अधिक तीव्र होतील. या कालावधीत अनपेक्षित घटनांचा वेग जास्त असेल. योग्य निर्णय घेतल्यास मोठे यश मिळू शकते, पण चुकीचे निर्णय विनाशकारी ठरू शकतात. कुंभ राशीवरील सर्वंकष प्रभाव. एक, आर्थिक स्थिती आणि धनलाभ. धनभावात राहू शनीचा संयोग असल्यामुळे अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. ज्या कुंभ राशीच्या लोकांनी गुंतवणूक केली आहे त्यांना मोठा नफा होऊ शकतो. काही लोकांना अनपेक्षित वारसा, विम्याची रक्कम किंवा सरकारकडून लाभ मिळू शकतो. जमीन, जुमला, प्रॉपर्टी आणि सोने चांदीसंबंधी व्यवहारांमध्ये मोठे निर्णय घ्यावे लागतील. सावधगिरी. आर्थिक फसवणुकीपासून सतर्क राहा. मोठ्या कर्जांमध्ये अडकू नका. भागीदारी व्यवसाय करताना नीट विचार करा. 2, करिअर आणि व्यवसायातील बदल. मोठ्या संधी उपलब्ध होऊ शकतात, परंतु धोकादायक जोखीम देखील वाढेल. नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्यास संशोधन आणि नियोजन करूनच पुढे जा. सरकारी क्षेत्रातील लोकांसाठी बदल घडू शकतात, पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. IT, media, startups, marketing आणि संशोधन क्षेत्रात मोठी संधी मिळू शकते. सावधगिरी. ऑफिसमधील राजकारण आणि स्पर्धेत अडकू नका. नोकरी बदलताना नवीन कंपनीच्या स्थिरतेबद्दल पूर्ण माहिती घ्या. मोठे व्यावसायिक करार करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. 3, वैवाहिक आणि कौटुंबिक जीवन. कुटुंबात आर्थिक कारणांमुळे काही वाद होऊ शकतात. विवाहित लोकांसाठी नाते अधिक घट्ट होईल, पण काही जुन्या वादांचे निराकरण आवश्यक आहे. काही जोडप्यांना गर्भधारणेची गोड बातमी मिळू शकते. सासरच्या मंडळींबरोबर काही तणाव येऊ शकतो. सावधगिरी. गैरसमज वाढू नयेत म्हणून संवाद स्पष्ट ठेवा. जास्त रागावर नियंत्रण ठेवा. नातेवाईकांकडून गुप्तकट रचला जाऊ शकतो, त्यामुळे कोणावरही सहज विश्वास ठेवू नका. 4, मानसिक आरोग्य आणि आध्यात्मिक प्रभाव. शनी राहूचा प्रभाव असल्यामुळे मानसिक अस्थिरता वाढू शकते. सतत चिंता, भीती आणि निर्णय घेताना संभ्रम जाणवू शकतो. काही लोक गूढशास्त्र, तंत्र, मंत्र आणि ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासाकडे वळू शकतात.
आत्मशक्ती वाढवण्यासाठी ध्यान आणि साधना करणे आवश्यक आहे. सावधगिरी, निराशेच्या गर्तेत जाण्यापासून स्वतःला रोखा. नकारात्मक विचार आणि भीती दूर करण्यासाठी योग करा. चुकीच्या साधक आणि बाबांपासून सावध रहा. 5. विदेश प्रवास आणि शिक्षण. परदेशात जाण्याचे स्वप्न पाहणाऱ्या कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल आहे. विद्यार्थी वर्गासाठी अभ्यासात भरपूर मेहनत घेतल्यास यश मिळेल. परदेशातील शिक्षण आणि करिअरबाबत नवीन संधी मिळू शकतात. सावधगिरी, परदेशातील नोकरीच्या संधींचा नीट अभ्यास करूनच पुढे जा. नवीन शिक्षणक्रम निवडताना गोंधळ होऊ शकतो, त्यामुळे योग्य मार्गदर्शन घ्या. प्रभावी उपाय आणि टोटके. गुरुवारी विष्णू सहस्त्रनाम पठण करा. शनिवारी शनीच्या उपासनेसाठी काळे तीळ, तेल आणि अन्नदान करा. ओम गुण गुरवे नमहा मंत्राचा 108 वेळा जप करा. राहू शांत करण्यासाठी ओम रा राहवे नमहा मंत्र जपा. निळ्या आणि पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. शनिवार आणि मंगळवारी गरिबांना मदत करा. श्रीसूक्त आणि काली चालिसा यांचे पठण करा. दररोज कडुनिंबाच्या झाडाला पाणी द्या आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवा. हे 50 दिवस तुमच्या जीवनाला कसे प्रभावित करतील? आर्थिक आणि व्यावसायिक संधी मोठ्या प्रमाणात येतील, पण निर्णय विचारपूर्वक घ्या. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात आव्हाने असतील, पण संयम बाळगणे गरजेचे आहे. मानसिक तणाव वाढू शकतो, त्यामुळे योग, ध्यान आणि साधना आवश्यक आहे. परदेश प्रवासाच्या संधी येऊ शकतात, त्यामुळे योग्य नियोजन करा. आध्यात्मिक मार्ग स्वीकारल्यास जीवनात सकारात्मक परिवर्तन घडू शकते. जर योग्य उपाय केले आणि संयम ठेवला तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभदायी ठरू शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.